बांगलादेशातील हिंदूंवर झालेल्या अत्याचाराच्या विरोधात न्याय यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. संपूर्ण महाराष्ट्रात एकाच दिवशी बांगलादेशातील हिंदूंच्या होणाऱ्या अत्याचाराचा वाचा फोडण्यासाठी न्याय यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. बांगलादेशमधून हिंदूंची अमानुष्य हत्या, महिलेचे बलात्कार वाढलेले आहेत, तरी मानवाधिकारी काय करत आहे असा प्रश्न उपस्थित होतो. मानवाधिकारी हा प्रश्न का उपस्थित करत नाहीत? आज हिंदूंवर होणारे अत्याचार मानवाधिकारक का गप्प बसत आहेत? त्यासाठी दहा डिसेंबर रोजी मानव अधिकार दिनी संपूर्ण महाराष्ट्रात शहर, तालुका, जिल्ह्यातील भागांमध्ये न्याययात्रेचे आयोजन करून तेथील जिल्हाधिकारी, तहसीलदारला निवेदन देणार आहे. तरी सोलापुरात सुद्धा याचे आयोजन केले असून सर्व हिंदूंना बहुसंख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन सकल हिंदू समाज समन्वयक सुधीर बहिरवडे, शिवराज गायकवाड, रवी घोणे यांनी केले आहे. मानवाधिकार दिन म्हणजे दहा डिसेंबर रोजी हिंदू बांधव धर्मरक्षक हिंदुत्ववादी संघटना व तसेच धर्मगुरूंनी व संतांनी एकत्र येऊन आपल्याला जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन द्यायचं आहे. तरी बहुसंख्याने हिंदूंनी सात रस्ता येथील वीर शिरोमणी महाराणा प्रताप पुतळ्याजवळ ठीक सकाळी अकरा वाजता जमावे. बहुसंख्याने उपस्थिती राहावी ही विनंती. तारीख दहा डिसेंबर दोन हजार चोवीस, वेळ सकाळी अकरा वाजता, ठिकाण वीर शिरोमणी महाराणा प्रताप पुतळा, सात रस्ता, Solapur.
जय श्रीराम. मी शिवराज गायकवाड, समन्वयक सकल हिंदू समाज. बांगलादेशमध्ये जे हिंदूवर, हिंदू देवदेवतांवर, माता बहिणीवर जे हिंसक असा अत्याचार होत आहे, त्याच्या निषेधार्थ आपल्याला दहा डिसेंबर सकाळी दहा वाजता महाराणा स्मारकापाशी जमाचा आहे. मी सगळ्यांना आवाहन करतो, या मोर्चेमध्ये माता बहिणी, सर्व मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सकल हिंदू समाज उपस्थित राहावे असं आवाहन करतो. मी येतो, तुम्ही पण या. जय श्रीराम, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
जय श्रीराम. हिंदूनो, बांगलादेशमध्ये अक्षरशः नरसंहार चालू आहे. तेथील आया बहिणींवर त्यांच्या घरातल्या पुरुषासमोरच वीस वीस जण बलात्कार करत आहेत, त्यांचे लचके तोडत आहेत, आपल्या मंदिरांची तोडफोड होत आहे, मंदिराच्या पुतळ्या मूर्त्यांची विटंबना होत आहे. तरी आपण गप का बसायचं हा प्रश्न उपस्थित होतो. मानवाधिकार दिन म्हणजे दहा डिसेंबर रोजी सर्वांनी एकत्र येऊन आपल्याला आपले आंदोलन उभा करायचं आहे तरी महाराष्ट्रातनं सर्व हिंदू बांधव एकत्र येत आहेत. आपण सुद्धा Solapur येथे महाराणा प्रताप पुतळा सात रस्ता येथे ठीक अकरा वाजता सर्वांनी एकत्र येऊन आंदोलन उभा करूया व आपला आवाज जागतिक लेवलला घेऊन जावा, जेणेकरून आपल्या हिंदूचं रक्षण झालं पाहिजे. यासाठी हिंदू बांधवांनो, हीच वेळ आहे एकत्र येण्याची, अन्यथा आपल्या भारतात सुद्धा बांगलादेश कधीसुद्धा घडू शकतो याची जाणीव आपल्याला राहू द्या. जय श्रीराम.